गणपती आले की त्यांच्या पाठोपाठ गौराई देखील येते. गौरी म्हणजेच गणपती बाप्पांच्या आई माता पार्वती होय. पार्वती मातेच्या गौराई रूपाचे पूजन गणेशोत्सवातील दिवसात केले जाते. पार्वती मातेचे शुभमुहूर्तावर स्वागत करून विधिवत पूजा करून गौराईला घरात बसविण्यात येते. यंदाच्या गौरी पूजनाचा मुहूर्त काय आहे, कोणत्या मुहूर्तावर गौरी घरात घ्यावी, चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. गौराई या तीन दिवसांसाठी माहेरी म्हणजेच आपल्या घरी येतात. पंचांगानुसार भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते. यंदा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत ही वेळ गौरी घरात घेण्यास शुभ ठरेल. या दिवशी देवी गौरीची मूर्ती किंवा गवर घरात आणून सन्मानाने विधिवत स्वागत केले जाते. गौराई आली सोन पावलानी असे म्हणत गौराईला घरात घेतले जाते. काही जणांकडे गौरी गौराई जोडीने बसतात, तर काही जण एक गौराई बसवितात. अशी मान्यता आहे की ही गौरी एकटी येत नसून ती आपल्या बहिणीला देखील सोबत घेऊन येते. यापैकी ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोन गौरी पूजल्या जातात. गणपती बाप्पांची आई देवी पार्वती ही साक्षात गौरी रूपच आहे. पण काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचे स्वरूप देखील मानले जाते, म्हणून या दिवसांना महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. यानंतर गौरी पूजन हे सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी केले जाईल. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी गौरीच्या स्वागतासाठी बरीच काही तयारी देखील केली जाते. अगदी गौराईच्या साजशृंगारांपासून ते पंचपक्वानांपर्यंत सर्व काही गौरीसाठी तयार केले जाते. गौराई येतेवेळी आपल्या घरात सुख समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येते. यासाठी गौराईला घरात घेताना विधिवत पूजा केली जाते व त्यानंतर अनेक प्रकारचा नैवेद्यही दाखवला जातो व काही ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही करतात. यावेळी सर्व सुवासिनी स्त्रिया एकत्र येऊन गौराईची पूजा करतात. या व्रतात देवी गौरीची विधिपूर्वक पूजा केल्यामुळे घरात सौख्य, संपन्नता आणि आरोग्य वाढतं अशी श्रद्धा आहे. खास करून स्त्रियांसाठी हे व्रत खूपच महत्त्वाचे मानले जाते, कारण यामुळे वैवाहिक सुख व कुटुंबातील ऐक्य वृद्धिंगत होतं. ज्येष्ठा गौरी हे व्रत नववधूंना सासरकडे पाठविण्याच्या पद्धतीशी जोडलेलं असून हा सण कुटुंबातील प्रेम आणि आदर यांचा साक्षात्कार असतो. यानंतर गौरी विसर्जन हे तिसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवार दोन सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंतच्या कालावधीत करणे योग्य ठरेल. याच दिवशी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील मूळ नक्षत्रावर घरगुती गणपतीचे विसर्जनही केले जाते. असे म्हणतात की या दिवशी गणपती बाप्पा आपल्या आईसोबत परत स्वस्थानी निघतात.